नमस्कार मित्रांनो, आपण आहेत भारत सेना यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सरकारी योजनांच्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे व सरकारी योजनांसाठी सर्वांनी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांसंदर्भात माहिती पुरवल्या जाईल. सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, 10 लाख रुपये, 50 लाख रुपये असं अनुदान देते, 2 ते 3 लाख रुपयेपर्यंत सबसिडी देते. करोडो शेतकरी योजनेचा लाभ घेतात, करोडो गोरगरीब लोक, मुलं मुली योजनेचा लाभ घेतात, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांचं नुकसान होते. तर अशा लोकांसाठी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मदत करतो. तर आज मी तुमच्यासाठी ही योजना घेऊन आलेलो आहे, pmkisangovernment.in. आता बऱ्याचशा लोकांना ही माहिती नाही आहे, त्यांना नवीन नवीन अपडेट करून द्यायची आहे माहिती. ही जुनी PM किसान नाही आहे, नवीन PM किसान योजना माहिती सांगणार आहे मी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ नाही घेणार, थोडक्यातच सांगणार आहे. आणि या योजनेची माहिती मी लेखी स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तर तुम्ही ते सुद्धा वाचू शकता मित्रांनो, ठीक आहे. आणि वेबसाईट हे बघा, ही वेबसाईट मी दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ताबडतोब लवकरात लवकर फॉर्म भरून टाका, ठीक आहे. आणि मित्रांनो, याची नवीन अपडेट अशी आहे की वयाच्या 40 नंतर तुम्हाला 3,000 रुपये तुमच्या खात्यात शासन देणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे काय, लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे व ही जी वेबसाईट आहे pmkisangovernment.in या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल मित्रांनो, तर तुमच्यासाठी ठिबक सिंचन अनुदान, तार कुंपण अनुदान, विहीर अनुदान, त्याचबरोबर ट्रॅक्टर अनुदान, गाय गोठा अनुदान, शेळी अनुदान, मत्स्यबीज अनुदान असे अनेक अनुदान आहे की तुमच्या खात्यामध्ये सरळ सरकार पैसे टाकेल, अशी असंख्य योजना आहेत. तर त्या योजना मी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती सरकारच्या योजना येतच राहतील मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला काही काळजी करायची नाही. तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करावं, आपलं मी इतर जे व्हिडिओ टाकलेले आहेत तुम्ही त्याचे थंबनेलसुद्धा बघून माहिती घेऊ शकता की कुठला व्हिडिओ कशाचा आहे, ठीक आहे. तर एक वेळा आपलं चॅनल ओपन करा तुम्ही व मी इतर जे व्हिडिओ टाकलेले आहेत तुम्ही ते सुद्धा बघून घ्या. तुम्ही तुमच्या घरात जर महिला असतील, मुलं असतील व तुम्ही दारिद्र्यग्रस्त असाल किंवा नसालसुद्धा, तरीसुद्धा तुमच्यासाठी अशा योजना आहे की तुमच्या बँक अकाउंटमध्ये अनुदान शासन टाकेल व तुम्हाला विविध गोष्टी विकत घेण्यासाठी सबसिडी सरकार देईल. आणि काहीही कठीण नाही आहे मित्रांनो, सर्व माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देतो. डॉक्युमेंट, अटी व शर्ती, फॉर्म कुठं भरायचा, तुम्ही स्वतःच्या घरी बसूनसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे फॉर्म भरून तुमचा अर्ज मंजूर करू शकता. एवढं सोपी आहे. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे व व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. असो, तर चला, तुमचा जास्त वेळ काही घेणार नाही मी. तुम्हाला सांगितलं आहे, लवकरात लवकर ग्राहक सेवा केंद्रावर जुना फॉर्म भरून टाका. या योजनेमुळे तुम्हाला आर्थिक मदत मिळेल, तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील, ठीक आहे. आणि तुमचा शेतीचा सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड व ॲड्रेस वगैरे हे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या व आपलं चॅनल ओपन करून आपले शॉर्ट्स व इतर व्हिडिओसुद्धा बघून माहिती घ्या. चला तर व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या.